बंगळुरू चेंगराचेंगरी प्रकरणामध्ये मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी पोलिसांना आरसीबी आणि टीएनए इव्हेंट मॅनेजमेंटच्या एजन्सीच्या अधिकाऱ्यांना अटक करण्याचे आदेश दिलेले आहेत. मात्र आरसीबी उपाध्यक्ष राजेश मेनन, कर्नाटक राज्य क्रिकेट असोसिएशनचे सेक्रेटरी शंकर आणि खजिनदार जयराम, डीएनएचे फायनान्स चीफ मजीद फरार झालेले आहेत. पोलीस अटक करण्यासाठी घरी गेले असताना गाडीमधून तिघांनी पळ काढला आणि चार जणांनी आतापर्यंत त्यांना अटक झालेली आहे. यासोबतच बंगळुरूचे पोलीस आयुक्त बी दयानंद यांच्यासह आठ अधिकाऱ्यांचं निलंबन सुद्धा करण्यात आलंय. त्यांच्या जागी I P S अधिकारी सीमांत कुमार सिंग यांची नवीन पोलीस आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आणि या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश मायकल डी कुन्हा यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्य चौकशी सुद्धा आयोग स्थापन करण्यात आल्याची माहिती आहे. हा आयोग तीस दिवसांमध्ये आपला अहवाल सादर करणार आहे.